मध्यरात्रीच्या सुमारास घरात घुसून चार चोरट्यांनी घरात झोपलेल्या कुटुंबाला लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करत घरातील साडेतीन तोळे सोन्याचे दागिने आणि दहा हजारांची रोकड असा ऐवज चोरून नेल्याची घटना नगर तालुक्यातील पिंपळगाव कवडा गावात घडली. चोरट्यांच्या मारहाणीत तीन जण जखमी झाले आहेत. याबाबत बाबासाहेब रंगनाथ केदारे वय पंचेचाळीस राहणार पिंपळगाव कवडा तालुका नगर यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. केदारे हे गावात सुपा रोडवर राहत असून गुरुवारी अकरा जानेवारीला रात्री ते आणि त्यांचे वृद्ध आईवडील घरात झोपलेले असताना मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास अनोळखी चार चोरट्यांनी घराच्या दरवाजाची कडी उघडून घरात प्रवेश केला आणि घरातील कपाटाची उचकापाचक केली. या आवाजाने फिर्यादी केदारे आणि त्यांचे आईवडील झोपेतून जागे झाले. केदारे यांनी चोरट्यांचा विरोध करण्याचा प्रयत्न केला असता चोरट्यांनी त्यांना आणि त्यांच्या आईवडिलांना लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. तसेच घरातील दहा हजाराची रोकड, केदारे यांची दोन तोळे वजनाची सोन्याची चेन, प्रत्येकी अर्ध्या तोळ्याच्या चार सोन्याच्या अंगठ्या, त्यांच्या आईच्या गळ्यातील सोन्याचे डोरले, नाकातील मुरणी असा ऐवज बळजबरीने चोरून नेला. चोरट्यांच्या मारहाणीत फिर्यादी बाबासाहेब केदारे, त्यांचे वडील रंगनाथ केदारे, आई शकुंतला केदारे हे तिघे जखमी झाले आहेत. केदारे यांनी केलेला आरडाओरडा ऐकून शेजारी राहणारे नागरिक तेथे गेले, त्यावेळी त्यांना चोरीची माहिती मिळाली. नागरिकांनी पोलिसांना माहिती कळवत मारहाणीत जखमी झालेल्या तिघांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. या घटनेची माहिती मिळताच नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिशिरकुमार देशमुख, उपनिरीक्षक युवराज चव्हाण हे पोलीस पथक आणि श्वान पथक ठसे तज्ज्ञ यांच्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. काही वेळाने अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. जखमी केदारे यांनी जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असताना दिलेल्या जबाबावरून पोलिसांनी अनोळखी चार चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण करत आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.